शिवराय मित्रांनो, तर आपण आता आहोत आळे फाट्याला. मित्रांनो, जबरदस्त नियोजन, म्हणजे मी असेल, अमोल असेल, सोबत अजून टीम आहे. हे बांधव या साईडचे आळे म्हणजे आळे फाट्याकडे जे भेटले बांधव आहेत, हे सर्वजण त्यांच्यासोबत जे काम करायला जी मजा येईल ना इकडं, खरंच म्हणजे जबरदस्त नियोजन. आम्ही सर्वांनी मिळून आज फिरलो इकडे आळे फाटा साईडला जे काही गाव आहेत त्या इकडे, सोबत ॲडव्होकेट मस्के सर आहेत. तर आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी बैठक लावली आणि खूप जबरदस्त रिस्पॉन्स, म्हणजे लोकांनी एवढ्या गाड्यांची सोय केलेली आहे मुंबईला जाण्यासाठी. त्याचप्रमाणे जे बांधव आपले त्या साईडने इकडे आळे फाट्याकडे ते शिवनेरी किल्ल्याकडे जाणार आहेत, तर जागोजागी जेवणाची, पाण्याची, आरामाची म्हणजे एवढी व्यवस्था जबरदस्त केली आहे. आपल्या माहिती मागच्या वेळेस सुद्धा पुणे जिल्ह्याने जे आहे जबरदस्त आपण एक व्हिडिओ केला होता, पुणे तिथे काय उणे, सेम कंडिशन यावेळेस आणि मागच्यापेक्षा जास्त ताकदीनं, जास्त उत्साहाने या ठिकाणी जे आहे पुणे जिल्ह्यातील बांधवांनी या ठिकाणी नियोजन केलं आहे. आणि चला आता अजून पुढे, अजून पुढे जायचं. चला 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 चला. हे लाख मराठा.
एक मराठा लाख
जबरदस्त नियोजन. जवळपास 8 ते 10 गाड्या आहेत, आपण फिरत आहोत सर्व गावोगावी. खूप छान नियोजन या ठिकाणी सर्व मराठा बांधवांचं. पुणे जिल्ह्यात कायम नियोजन जे आहे एक नंबरच आहे. नाही, एक नंबर आहे. नाही, तुमचं नाव सांगायचं राहिलं होतं. मी मस्के सर नाही, पण जबरदस्त नियोजन केले आणि बैठका सुद्धा एकदम जबरदस्त झाल्या त्या ठिकाणी. तर चला आता पुढे जाऊया, पुढे भेटूया सर्व लोकांना. सोबत अमोल भाऊ सुद्धा आहे. अमोल भाऊ, जय शिवराय. जय शिवराय. कोण आहे पलीकडं? जय शिवराय. अरे हा, एक मागच्या गाडीतले माणसं राहिले आमचे. नाही नाही, माणूस राहिला मागच्या गाडीतलं.
जय
जय शिवराय. जबरदस्त पुणे जिल्हा नियोजन जबरदस्त. आता आम्ही शिवनेरीपर्यंत चाललो, शिवनेरीपर्यंत बैठक आहेत आमच्या आज आणि जबरदस्त नियोजन, खूप छान. एकदा बॅनर दाखवायचं आम्हाला मागचं. तर चला मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या गावामध्ये जे आहे त्या ठिकाणी बैठका घ्या, नियोजन लावा, तयारी करा, कसं जायचं आहे, कुठं जायचं आहे, सर्वच गोष्टी या ठिकाणी पाहायच्या आहेत आपल्याला. आणि सगळ्यात खास गोष्ट म्हणजे या ठिकाणी जे आहे आमच्यासोबत आमच्या काही भगिनीसुद्धा आहेत जे या ठिकाणी बैठकीला आमच्यासोबत फिरत आहेत. हे पाहू शकता, खरंच पुणे जिल्ह्यामधली ही खासियत मी मागच्या सुद्धा पाहिलं होतं की महिलांची संख्या म्हणजे जेवणाची व्यवस्था खूप जबरदस्त त्यावेळेस होती. आताही तेच दृश्य पाहायला भेटते. बैठकीला महिला या ठिकाणी माता भगिनी आहेत, ते पण घरच्या भाकरी पोळ्या घेऊन. नाही खरंच म्हणजे सकाळी पाहिलं आम्ही सुद्धा घरून डबे घेऊन आलतो आणि खरंच त्या ताईंनी सुद्धा म्हणजे आज दुपारपासून आमच्यासोबत फिरतात आणि घरची भाकरी खाऊन, कारण हा गरजवंताचा लढा आहे. सगळ्यात मोठी गोष्ट. बरोबर बोला, काय म्हणतात?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. सर्वांनी 28 तारखेला मुंबईला सगळ्यांनी यायचं. आम्ही आज 28
म्हणजे 28, आम्ही हे 28 याच्यामुळे म्हणतात कारण की आपण 27ला तिथून निघणार आहेत.
आम्ही जुन्नरमध्ये 28 ला आहे.
28 हा ह्या जुन्नरला आहेत, यांना 28ला निघायचंय.
आम्ही
आपण आंतरवालीतून 27ला निघणार, 28 आणि 29ला आपण सर्वजण मुंबईला असतो.
मुंबईला असणार आहे. तर सर्वांनी कृपया करून सगळ्या मराठ्यांनी एकत्र येऊन आज मनोज जरांगे साहेबांना त्यांच्या लढ्याला आपलाच लढा आहे, मराठ्यांचा लढा आहे, तर सर्वांनी उपस्थित राहणं फार गरजेचं आहे. एक मराठा लाख मराठा.
तर चला मित्रांनो, पुढच्या बैठकी आहेत सर्वांसोबत. पाहू शकता, 8 ते 10 गाड्या या ठिकाणी भर पावसामध्ये बैठका सुरू आहेत आणि एवढा पाऊस असताना सुद्धा जोरदार रिस्पॉन्स जे आहे त्या ठिकाणी. आणि माझा सारथी जो आहे, माझा सारथी एवढा जबरदस्त आहे हा. नाही, हा हे मराठा आहे. चलो ठीक आहे, ते बांधल्यामुळे मला वाटलं मुद्दाम सांगावं, म्हणजे तर सांगायची गरज नाही.
ए बाजी, एक मराठा लाख मराठा.
तुळजापूरमध्ये एक नंबर काम. माझ्या भावाने ठरवलंय 1000 प्लस कमीत कमी गाड्या, 1000 प्लस तुळजापूर तालुक्यातून.
1000, 1000च्या खाली एक जरी गाडी आली तर समाजाला तोंड दाखवणार नाही तोंड.
ही जिद्द आहे आणि यामुळेच यावेळेस मागच्या वेळेसपेक्षाही जास्त जबरदस्त असं नियोजन या ठिकाणी मुंबईत होणार आहे. चला, धन्यवाद. एक मराठा लाख मराठा, 7 कोटी मराठा.